मटण कोरमाची अशी जबरदस्त रेसिपी तुम्ही सुद्धा ट्राय करा. कशा प्रकारे एकदम सॉफ्ट सॉफ्ट मटण असणार आहे आणि ग्रेव्ही तुम्ही बघा एकदम जबरदस्त अशी आणि खाण्यामध्ये खूप चविष्ट अशी ही ग्रेव्ही आपली रेडी होणार आहे. तर चला बनवूया ही रेसिपी. सर्वप्रथम इथे मी तेलामध्ये 3 टेबलस्पून तेल टाकलेले होते, त्यामध्ये 3 मध्यम साईजचे कांदे फ्राय करून घेतलेले होते. आता यामध्ये जिरा, दालचिनी, हिरवी वेलची, स्टार फूल टाकून घेतलेला आहे आणि त्याबरोबर 4 ते 5 लवंग आणि 4 ते 5 काळी मिरी सुद्धा टाकून घेतलेली होती. आता मी इथे टाकलेला आहे मटण आणि मटणाला इथे मी 4 ते 5 मिनिटं परतून घेणार आहे. तर अर्धा किलो मी इथे मटण घेतलेलं होतं, ज्याला मी अशा प्रकारे इथे परतत आहे आणि त्याबरोबर मी टाकणार आहे यामध्ये 1.5 टीस्पून म्हणजे 1.5 चमचे आलं लसणाची पेस्ट आणि इथे मी मिक्स करून घेणार आहे आणि परतून घेणार आहे. तर चला यामध्ये मसाले सुद्धा टाकून घेऊया. तर अर्धा चमचा हळद, त्याबरोबर 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि मीठ टाकूया आपण यामध्ये चवीनुसार. आणि हे सर्व मसाले आपण चांगल्या प्रकारे इथे परतून घेऊया जिथपर्यंत तेल सुटत नाही. अशा प्रकारे मटणाचा सगळा कच्चा वास असतो तो निघून जातो. तर चला आपण इथे बघा तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेला आहे आणि हे बघा मस्त असा आपला हा मसाला जो आहे ना तो रेडी होणार आहे. तर इथे परतून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये टाकूया 100 ग्राम दही. दही टाकताना गॅसची फ्लेम लो ठेवा, दही फाटण्याची शक्यता असते. आता थोडंसं मिक्स करून घेऊया. दहीमधनं पण पाणी सुटते. तर हे बघा दहीमधनं पाणी थोडं थोडं सुटलेलं आहे, ते मी ड्राय करून घेणार आहे अशा प्रकारे तेल सुटेपर्यंत. तर हाय फ्लेमवरती हे बघा आपला हा मटणाचा जो कोरमा आहे ना तो रेडी होत आहे. तर मिक्स करून घेऊया आणि परतून घेऊया आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकूया पाणी, कारण आपल्याला मटण जे आहे ते चांगल्या प्रकारे शिजवायचं आहे. तर इथे मी टाकलेलं आहे 1 ग्लास पाणी आणि पाणी टाकून मिक्स करून घेऊया आणि आपण कमीत कमी 25 मिनिटं इथे मटणाला शिजवून घेणार आहोत झाकण झाकून, कारण मटण चांगल्या प्रकारे शिजला गेला पाहिजे. तर झाकण झाकून इथे मी ठेवणार आहे 25 मिनिटासाठी. तिथपर्यंत आपण मसाला रेडी करूया कोरम्याचा, ज्यामध्ये मी घेतलेला आहे 7 ते 8 काजू आणि 7 ते 8 बदाम आणि 1 चमचा आपण यामध्ये टाकूया खसखस. त्याबरोबर आपण थोडंसं पाणी टाकून याला भिजवत ठेवूया आणि त्यानंतर आपण याला ग्राइंड करून घेऊया. त्यानंतर आपण कोरम्याचा हा मसाला स्पेशल, त्याच्यासाठी 2 दालचिनी मी घेतलेली आहे, 1 मोठी वेलची घेतलेली आहे, 3 हिरवी मिरची, थोडासा जायफळचा तुकडा घेतलेला आहे, थोडीशी जावित्री घेतलेली आहे, 1/4 टीस्पून शाही जिरे आणि 1 तमालपत्र घेतलेला आहे. आणि आपला हा कोरम्याचा मसाल्याला आपण ग्राइंड करून घेऊया. तर चालेल, चला झालेली आहेत 25 मिनिटं. हे बघा मटण मस्त असं आपलं शिजलेलं आहे. आता यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी आहे ना ते आपल्याला ड्राय करायचं आहे. तर हे बघा तेल सुद्धा थोडं थोडं सुटलेलं आहे आणि 25 मिनिटं इथे मी कुक केलेलं आहे. त्यानंतर मी स्टार्टिंगला सांगितलेलं होतं कांदा मी फ्राय करून घेतलेला होता, तर ते कांद्याला मी ग्राइंड करून घेतलेला आहे मिक्सर जारमध्ये आणि ते कांदा मी टाकून घेतलेला आहे. कोरम्याचा मेन टेस्ट जो असतो ना तो याच कांद्याने येतो, म्हणून तुम्हाला कांद्याला कधी पण गोल्डन ब्राऊन फ्राय करून अशा प्रकारे टाकायचं आहे. त्यानंतर आपण जो काजू आणि बदाम आणि खसखसचा पेस्ट रेडी केलेला होता तो पेस्ट आपण यामध्ये टाकून घेऊया आणि परत इथे मिक्स करून घेऊया आणि परतून घेऊया.
तर चला चांगल्या प्रकारे आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे आणि एकदम मस्त असा सुंदरसा वास येत आहे यामधनं आणि एकदम जबरदस्त अशी आपली ही मटण कोरम्याची रेसिपी होणार आहे रेडी. आणि हे बघा मटण मसाला जो आपला कोरमा आहे ना त्याचा मसाला तुम्ही बघू शकता, एकदम दाणेदार असा हा कोरम्याचा मसाला जो आहे ना तो रेडी होतो. तर आता हे बघा मी मस्त असं 4 ते 5 मिनिटं लो फ्लेमवरती ठेवलेलं होतं, म्हणजे सगळा कच्चा वास सगळा निघून गेलेला आहे कांद्या वगैरेचा. आणि हे बघा मी इथे परतून घेतलेलं आहे आणि तेल चांगल्या प्रकारे जेव्हा सुटलं तेव्हा आपल्याला इथे 1 मिनिटं हाय फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, कारण एकदम गाढी ग्रेव्ही आहे तर आपल्याला थोडी पतली हवी हवी आहे, म्हणून आपण यामध्ये टाकूया थोडंसं पाणी. तर अर्धा ग्लासच मी पाणी टाकलेलं आहे, कारण कोरमा जो आहे ना तो थोडा थिक असतो आणि जास्त त्यामध्ये पाणी नसते, तर त्या हिशोबाने इथे पाणी टाकून घेऊया. आणि हे बघा कन्सिस्टन्सी दाखवते, अशा प्रकारे कोरम्याची कन्सिस्टन्सी जी आहे ते तुम्हाला ठेवायची आहे. आता आपल्याला इथे 4 ते 5 मिनिटं कुक करून घ्यायचे आहे आणि आपला हा जबरदस्त असा mutton korma होणार आहे रेडी. तर चला झाकण झाकून आपण इथे ठेवूया आणि 4 ते 5 मिनिटं इथे मी बॉईल करून घेणार आहे आणि 4 ते 5 मिनिटांनंतर आपण एकदा मिक्स करून घेऊया. आणि हे बघा कोरम्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता कशी परफेक्ट अशी आलेली आहे कन्सिस्टन्सी. तर आता या टायमावरती आपण जो कोरम्याचा मसाला मी स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलेला होता तो कोरम्याचा मसाला आपल्याला वरून टाकून घ्यायचा आहे आणि हा कोरम्याचा मसाला टाकून मिक्स करून घ्यायचा आहे आणि परत 2 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे कोरम्याच्या मसाल्याचा एकदम जबरदस्त असा टेस्ट जो आहे ना तो येईल. आणि 2 ते 3 मिनिटं हे बघा मी उकळवून घेतलेला आहे आणि हा आपला एकदम परफेक्ट असा mutton korma जो आहे ना तो झालेला आहे रेडी. जसा लग्नामध्ये भेटतो ना mutton korma तसंच बिलकुल रेडी होणार आहे आणि तुम्हाला खूप आवडेल तर तुम्ही सुद्धा घरी अशा प्रकारे ही मटण कोरमाची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर चला आता आपण गरमागरम हे काढून घेऊया बाउलमध्ये आणि तुम्हाला ही आवडेल अशी मटण कोरमाची रेसिपी नक्की ट्राय करा. लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर आणि शेअर सुद्धा जरूर करा. आणि एकदम जबरदस्त मटण एकदम मस्त असं शिजलेलं आणि खाण्यामध्ये टेस्टी हा mutton korma नक्की तुम्हाला आवडला असेल. तुम्ही याला गरमागरम पराठा बरोबर, तंदुरी रोटी बरोबर सर्व करा किंवा जीरा राईस बरोबर तुम्ही हा mutton korma सर्व करू शकता. मटण एकदम मस्त असा शिजलेला आणि जबरदस्त असा हा कोरमा.